ना? यापुढेही जाऊन आपण सर्व माणूस जातीचे आणि माणुसकी या नात्याचे आहोत ना? म्हणून खरंय खरंय हे तत्वज्ञान खरंय, पण आमचं जगणं किती खरंय, आमचं नातं किती खरंय हा प्रश्न आहे. म्हणून संयोजकांना वक्तृत्व स्पर्धेसाठी विषय द्यावासा वाटला, तुटत चालली नाती आटत चालला संवाद. तुटत चालली नाती आटत चालला संवाद. किती भयान वास्तव आहे. सर्वात बुद्धिमान प्राणी म्हणजे माणूस, जो माशाप्रमाणे पाण्यात पोहू लागला, पक्षाप्रमाणे आकाशात विहार करू लागला, चंद्रावर पोहोचला, मंगळावर झेपावला. पण माफ करा मंडळी, माणसांशी माणसांप्रमाणे वागायला अजून कुठं शिकलाय? इथंच तर घोडं पेंड खातंय. ज्या मातेनं नऊ महिने नऊ दिवस उदरामध्ये सांभाळ करून जन्म दिला, हाडाची काढ रक्ताचा पाणी नेत्राचा पाळणा करून लहानाचा मोठा केला, त्या आईबापानं काबाड कष्ट करून त्याला शिकवला, नोकरी धंद्याला लावला, घरचा कारभार त्याच्यावर सोपवला, तोच पोरगा लग्न झाल्यावर बायकोचं ऐकून आईबापापासून वेगळा राहतो, स्वतंत्र राहतो. इतकंच नाही तर म्हातारपणी आईबापाच्या सेवा शुश्रूषा, औषध पाणी याची विचारपूसही करत नाही. कमाल आहे काही लेकांची. आईबापाचं ओझं झालं म्हणून त्यांना सांभाळत नाहीत. ना इलाजाने त्या बिचाऱ्यांना वृद्धाश्रमाचा रस्ता धरावा लागतो. हम दो हमारे दो, माँ बाप फेक दो. हे कुठलं आलं शिक्षण, कुठले आले संस्कार? हा तर नुसता भोगवाद, चंगळवाद, दिल मांगे मोर. मनाला वाटेल तसं कसं पण जगणं अगदी हीनपणाचं. मनाला वाटेल तसं कसं पण जगणं अगदी हीनपणाचं. किळस येते अशी वागणाऱ्यांची आणि दळबदरी जीवन जगणाऱ्यांची. आपल्या प्रत्येकाला एक घर असतं, आपल्या प्रत्येकाला एक घर असतं. घर असावं घरासारखं, नको तर नुसत्या भिंती. घर असावं घरासारखं, नको तर नुसत्या भिंती. तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नको तर नुसती नाती. तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नको तर नुसती नाती. हे असावं आपलं जगणं, प्रेमाचं, आपुलकीचं, जिव्हाळ्याचं, आनंदाचं. नातं अगदी हृदयापासून जपत होती. एकेकाळी गावागावात पाच पन्नास माणसांचं कुटुंब गुन्ह्या गोविंदानं आयुष्यभर राहत होतं. कुणाला काटा लागला तर धावत मदतीला येत असत. दुःखाचा डोंगर आडवा मध्ये आला तरी त्यातून मार्ग काढण्यासाठी कित्येक जण यायचे. मार्ग चुटकीसरशी निघायचा. ते होतं एकेकाळचं जगणं, एकेकाळचं नातं. हा झाला इतिहास. जमाना आला मोबाईलचा, टीव्हीचा, इंटरनेटचा. इथंच तर घोटाळा झाला. मोबाईलला रेंज आली आणि नात्यातली रेंजच निघून गेली. समाज माध्यमांवरील हजारो मित्र, पण गल्लीत आणि घरात याला विचारत नाही काळं कुत्रं. अशी वाईट परिस्थिती समाजामध्ये निर्माण झाली आहे. समाज माध्यमांवरील लाईक्सच्या मागे लागलेली आजची तरुण पिढी आपल्याच कोशात गुरफटली आहे. आई बाबा आणि मुलांच्या या गोड नात्यामध्ये दुरावा निर्माण होतोय.
नात्यांमध्ये जिव्हाळ्यापेक्षा एकमेकांकडून वाढत चाललेल्या अवास्तव अपेक्षा, कामाच्या स्पर्धेत हरवलेले आई बाबा यामुळे अनेक घरातील संवादाची जागा विसंवादाने घेतली आहे. मुलांनी दहावी बारावीला इतके टक्के मिळवलेच पाहिजेत, जेई, नीट, सीईटी क्रॅक झालीच पाहिजे, एम पी एस सी कर, यू पी एस सी कर, गलेलठ्ठ पगाराचं पॅकेज मिळालंच पाहिजे. या अपेक्षांच्या ओझ्याखाली चिडचिड, अहंकार, हेवेदावे, मतभिन्नता या नात्यांमध्ये निर्माण होत आहे. आई बाबा आणि मुलांच्या या नात्यामध्ये खूपच दुरावा निर्माण होतोय. अवास्तव अपेक्षांच्या ओझ्याखाली गुदमरताना काही तरुणाईनं आत्महत्येला कवटाळलं. किती क्लेशदायक आहे हे चित्र. ज्यांच्यासाठी जगायचं तेच या जगात नसतील तर काय उपयोग आहे या अट्टहासाचा? म्हणून खेदानं म्हणावं लागतं, तुटत चालली नाती आटत चालला संवाद, तुटत चालली नाती आटत चालला संवाद. या नात्यांमध्ये आवश्यक आहे संवाद, सुसंवाद. आई, बाबा, भाऊ, बहीण, आजी, आजोबा, काका, काकू, सासू, सासरे यांनी एकमेकांना पुरेसा वेळ द्यावा, मन मोकळेपणाने बोलावं, त्यांच्याशी संवाद साधावा, त्यांना समजून घ्यावं, त्यांच्या मतांचा आदर करावा. एकमेकांच्या हृदयाच्या तारा छेडल्या जाव्यात आणि त्यातून फक्त प्रेमाचा झंकारच प्रगटला पाहिजे आणि सुरात सूर मिसळून जीवन संगीत सुरेल बनेल. ही झाली रक्ताची नाती. रक्तापलीकडचं एक नातं असतं, ते नातं म्हणजे मैत्री. इथं मैत्रीला नसते जात पात, धर्म, वंश, ऊच नीच हा कोणताच भेदभाव. समाज माध्यमांवरील हजार मित्रांपेक्षा समाज माध्यमांवरील हजार मित्रांपेक्षा जो संकट समयी आणि सुखदुःखात आपल्या सोबत असतो तोच खरा मित्र. आभासी जग हे आभासीच आहे, वास्तव नाही, हे लक्षात ठेवा. निर्जीव यंत्र आणि दिलदार माणूस यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. दिलदार माणूस आणि निर्जीव यंत्र यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. नात्यांमध्ये प्रेम आहे, जिव्हाळा आहे, भे भेटण्याची ओढ आहे, जीवनाची धग आहे, समरसता आहे, त्याग, समर्पण आहे. नात्यां नाते संबंध जपूया विश्वासाने, जोडूया ऋणानुबंध प्रेमाने. नाते संबंध जपूया विश्वासाने, जोडूया ऋणानुबंध प्रेमाने. जीवन एक अथांग सागर आहे, सुखाचा आगर आहे. जीवन एक अथांग सागर आहे, सुखाचा आगर आहे. सामर्थ्य संपू नये अशी शक्ती हवी, सामर्थ्य संपू नये अशी शक्ती हवी आणि कधीही विसरू नयेत अशी नाती हवी, कधीही विसरू नयेत अशी नाती हवी. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.